विजय असो. वीर राघोजी भांगरेंचा
विजय असो.
आदिवासी कोळी जमातीचा
विजय असो. अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार.
अरे कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार.
अरे या सरकारचं करायचं काय?
खाली डोका वरती पाय.
आद्य कवी महर्षी वाल्मिक ऋषींचा
विजय असो.
समस्त जळगाव जिल्ह्यातील अनुसूचित जमातीतील समाज बांधवांना मी प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे आवाहन करू इच्छितो की आपल्या या जळगाव जिल्ह्यातील अनुसूचित जमात बांधवांवर बऱ्याच वर्षापासून अन्याय होत आहे. त्याचं कारण असं, कारण की आमचे हे जे समाज बांधव आहेत, भुसावळ विभागीय प्रांत कार्यालयामध्ये यांनी आमच्या समाजाचा पाठपुरावा करत असताना त्यांना असं आढळून आलं की बरेच शेकडो प्रकरणं तिथे प्रलंबित आहे, भले की त्यांनी तिथे पुरावे लावलेले आहेत आणि 2003च्या GRनुसार किंवा गृह चौकशी दरम्यान तुम्ही इतर जे अनुसूचित जमाती आहेत त्यांना तुम्ही जातीचं प्रमाणपत्र देतात, मग अनुसूचित जमातीमध्ये जे टोकरी कोळी बांधव आहेत त्यांनी तुमचं काय घोळ मारलेलं आहे? विभागीय प्रांत अधिकारी साहेब, मला आपणास सांगायचं आहे, जर का येणाऱ्या 3 तारखेच्या आत, 3/11च्या आत जर आपण आमचे प्रलंबित प्रकरण निकाली नाही काढले, जर त्यांना जातीचे प्रमाणपत्र नाही दिले, तर येणाऱ्या काळामध्ये 3 तारखेला आम्ही फक्त भुसावळ तालुकाच नाही तर जळगाव जिल्ह्यासहित आम्ही आपल्या उपविभागीय प्रांत कार्यालयामध्ये आम्ही ठाण मांडल्याशिवाय राहणार नाही, असं मी आपणास नम्रपणे सांगू इच्छितो. जर का आपण अन्याय करत असाल तर आम्ही अन्याय बिलकुलही सहन करणार नाही. आमची जी अनुसूचित जमातीची ताकद आहे ती ताकद आम्ही तुम्हाला दाखवून देऊ. जय वाल्मिकी.
काय सांगणार तुम्ही, आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलेले, नेमकं काय प्रकार आहे?
सदर हे मान्य जिल्हाधिकारी हे न्यायदंडाधिकारी आहे आणि आम्ही सदर नवीन जे जिल्हाधिकारी साहेब आहे यांच्या या निदर्शनास हे आणू इच्छितो या ठिकाणी की संपूर्ण जिल्हाभरामध्ये आमचं आदिवासी टोकरकोळी जमातीचे जे खटले प्रकरणं त्या ठिकाणी प्रलंबित आहे ते आम्हाला सुलभरित्या देण्यात यावे ही विनंती आहे आमची. आणि गेले वर्षानुवर्ष हीच विनंती आमची कायम आहे. आणि आम्हाला ज्या ठिकाणी जे प्रांत आहे, प्रांत कार्यालयाच्या ठिकाणी आमचे जे खेड्यापाड्यावरनं जे जमात बांधव आहे ज्यांच्याकडे भाड्याला सुद्धा पैसे राहत नाही, ते तालुकास्तरीय प्रांतांच्या ठिकाणी हेलपाटे मारून मारून पार लंबे झाले. त्यांच्याकडे टोकणं आहेत, त्या टोकणं 6-6, 8-8 महिन्या अगोदरचे प्रलंबित आहे, तरी त्याचा तात्काळ त्यावर हे करण्यात यावं, निर्णय घ्यावा असं आम्ही जिल्हाधिकारी जे न्यायदंडाधिकारी आहे त्यांना विनंती आहे यामार्फत.
नाव काय आपलं?
नाव भरत साहेबराव पाटील कोळी.
कोळी साखरीकर.
दिनांक 3/11/2025 रोजी भुसावळ प्रांत कार्यालयात भुसावळ तालुक्याचे दोन शिल्पकार गणेश उखडू कोळी जाटगावकर आणि विजय काशीनाथ मोरे साक्रीकर हे आमच्या समाजाचे दोन शिलेदार अमरण उपोषणाकरता बसणार आहे. कारण आतापर्यंत आमचे प्रकरणं प्रांत ऑफिसला प्रलंबित असल्यासुद्धा प्रांत साहेब आमची जबाबदारी स्वीकारत नाही. तरी आम्ही त्यांना तुमच्यामार्फत सरकारला इशारा देऊ इच्छितो, आम्ही शांत आहे म्हणून संत नाही, आम्ही शांत आहे म्हणून संत नाही. आम्ही रस्त्यावर उतरली की आल्ली वाट लावू शकतो.
आदिवासी समाजाच्या वतीने येणाऱ्या 3 तारखेला आंदोलन करणार आहे. आंदोलन करण्याचे कारण असे की त्या ठिकाणी आदिवासी कोळी जमातीचे कास्ट सर्टिफिकेट संदर्भात इतर तालुक्यातून चांगले प्रकरणं निघत आहेत आणि भुसावळ तालुक्यातूनच प्रकरणं कमी निघत आहे. तर त्यामुळे हा आंदोलनाचा पाया.
कट करा, कट करा.